आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य, माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
कळंबा तलावामध्ये बुडून 11 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. संग्राम कुमार काळे असे या मृत मुलग्याचे नाव असून तो मूळचा बागलकोट येथील रहिवासी आहे. सध्या कळंबा येथील म्हसोबा मंदिर समोरील नरके कॉलनीत भाड्याच्या खोलीत काळे कुटुंब राहत आहे. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या काळे कुटुंबावर ऐन दिवाळीतच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यामुळे कळंबा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शुक्रवारी दुपारी संग्राम कुमार काळे हा लहान मुलगा कळंबा तलावात आपल्या मित्रांसोबत पोहायला गेला होता. तो काल दुपारपासून बेपत्ता होता, अशी माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली. आज त्याच्या मृतदेह कळंबा तलावात तरंगताना आढळून आला. यावेळी काळे कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.